अनमोल विचार जे तुमच्या मनाला शांती देतील, समाधान देतील, आनंद देतील. सहनशक्ती संपल्यावरच माणसाचा दगड होतो आणि तेव्हापासून तो फक्त स्वतःचाच विचार करायला लागतो. मनात घर करून गेलेली व्यक्ती ही कधीच विसरता येत नाही. देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआपच सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो किंवा वेळ असो. चेहरे दिसतात तसे नसतात. कोण हात जोडून हसऱ्या चेहऱ्याने मनातून तुम्हाला शिव्या घालत असतो आणि कोण न बोलता मनोमन तुमचं कौतुक करत असतो. कधी कधी हात मोकळा करून सोडून द्यावेत. नाती कवटाळून धरल्याने कोणी आपलं होत नसतं. व्यक्तीच्या सहनशीलतेची एक मर्यादा असते. सहनशीलता संपली की मर्यादा सांभाळणं कठीण होत असतं. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरीसुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावत राहतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं आयुष्यात खूप महत्त्वाचं ठरत असतं, कारण आपलं सुंदर दिसणं हे फक्त समोरील व्यक्तीला आकर्षित करू शकतं. मात्र आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं हेच त्याच्या हृदयात स्थान मिळवू शकतं. मनात खूप काही असतं सांगण्यासारखं, पण काही वेळा शांत बसणं बरं असतं. आतलं दुःख मनात ठेवून अश्रू लपवण्यातच आपलं भलं असतं. एकांतात जर रडलं तरी चालेल, लोकांमध्ये मात्र हसावं लागतं, कारण जीवन हे असंच असतं. विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सगळं काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. मुलगी म्हणजे खेळणं नसतं. एका बापाच्या शरीराच्या बाहेर हसत खेळत फिरणारा त्याचा काळजाचा तुकडा असतो. मरणाचा भरवसा नाही म्हणून काही जगणं सोडायचं नसतं. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपण हसणं सोडायचं नसतं. दुःख तर येतात जातात, दुःखांना कवटाळून बसायचं नसतं. आज ना उद्या सुखाचेही दिवस येत असतात, आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. हक्काची आपली माणसं खूप कमी असतात, त्यांना कधी विसरायचं नसतं. आलं डोळ्यात पाणी तरी आपण फक्त हसणं सोडायचं नसतं. या पिढीमध्ये जर तुम्ही प्रामाणिक राहत असाल तर तुमच्यासारखा लाखात एक चांगला माणूस हा तुम्हीच आहात. आता तुम्ही शरीराला साथ दिली तर तुमचं शरीर वेळेवर साथ देईल. नीट विचार करा, पैशाने चांगलं आरोग्य विकत घेता येत नसतं. दुरावा असेल तर प्रेम वाढत जातं आणि जास्तच दुरावा असेल तर प्रेम संपुष्टात येतं. लोक फक्त कामापुरते गोड बोलत असतात आणि काम झालं की पाठीमागे आपलीच बदनामी करत असतात. नशिबात नसलेल्या गोष्टी मिळवायच्या असतील तर प्रमाणापेक्षा जास्त पैसा कमावला पाहिजे.
लोकांची पैसे बुडवून बंगले बांधण्यापेक्षा कुणाचा तळतळाट न घेता झोपडीत राहिलेलं कधीही चांगलं असतं. ज्या व्यक्तीला मुक्तपणे वावरायची सवय झालेली असते अशी व्यक्ती कधीच बंधनात राहू शकत नसते. चोरी गेलेली चप्पल आणि सोडून गेलेली माणसं ही आठवली की असं वाटतं, बरं झालं दरिद्री गेली. पैसा काय कधीही कमावू शकतो, पण वेळ आणि वय एकदा निघून गेलं तर परत मिळवता येत नाही. गुंतून राहा, अतिविचारासाठी स्वतःला वेळच देऊ नका. डोक्यावर पडण्यापेक्षा तोंडावर पडलेलं कधीही चांगलं असतं, दुसऱ्यांना त्रास तरी होत नाही. मंगळसूत्र असा धागा आहे, हे कोणाला मोकळं आयुष्य जगायचा अधिकार देतं तर कोणाचं जगणं हिरावून घेतं. जर तुमचा बिझनेस हा तुमच्याशिवाय चालत नसेल तर तुम्ही बिझनेस नाही तर स्वतःसाठी जॉब तयार केला आहे. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नसतो आणि दाखवता सुद्धा येत नसतो, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. जी माणसं चांगली वाटतात ती चांगली असतीलच असं नाही आणि जी माणसं वाईट वाटतात ती वाईट असतीलच असंही नाही. माणसं समजायला वेळ लागत असतो. वाईट वेळेचं गतिरोधक संपवता संपवता आयुष्य निघून जाईल, म्हणून त्या गतिरोधकावरून उंच झेप कशी घेता येईल ते बघायचं असतं. हास्यामागे जो आपलं दुःख लपवू शकतो तोच खऱ्या आयुष्यातला अभिनेता असतो. आपल्याला जाणवलं की आपली वेळ खराब आहे तर कोणाला काही प्रतिक्रिया न देता आपण आपल्या कामात गुंग होऊन जाणं हे उत्तम असतं. प्रत्येक माणसाचं सुख हे आपल्या माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेत असतं, तर दुःख हे माणसाची सहनशक्ती, धैर्य यांची परीक्षा घेत असतं. नुसती माफी मागून चालत नाही, वागण्यात बदल झाला तरच त्या माफीचा फायदा होतो. काही लोकांच्या घाणेरड्या सवयींमुळे आपल्या लोकांना सुद्धा वाईटपणा घ्यावा लागतो. त्यांना नातीगोती ही महत्त्वाची नसतात. कुटुंबात वाद हा शक्यतो याच माणसांमुळे होत असतो. आधीपासून नकारात्मक विचार असणाऱ्या किंवा दुसऱ्याचं ऐकून नकारात्मक झालेल्या व्यक्तीला चांगली माणसंसुद्धा वाईट वाटत असतात. एकटं राहण्याचं कौशल्य हे विकसित करा. तुमच्या आयुष्यात अनेक गोष्टी तुम्हाला बदलताना दिसतील. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक ही पूर्ण वेळ काम करत असतात. असं म्हणतात की मनापासून केलेली मैत्री आणि मनापासून केलेलं प्रेम हे कधीच विसरता येत नाही. ते आपल्या आयुष्याचा एक भाग होऊन जातं. पण मनात आलेली व्यक्ती ही प्रत्येकाच्याच नशिबात नसते आणि नशिबात नसलेली व्यक्तीमध्ये जीवही जरा जास्तच गुंतलेला असतो आणि अशा गोष्टी आपलं आयुष्य बदलवून टाकतात, त्या मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. आईवडिलांच्या मृत्यूनंतर नशिबाचा खेळ सुरू होतो, कारण आईवडील जिवंत असेपर्यंत त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या प्रार्थना हे आपले नशीब बदलतात.
स्वार्थ माणसाला पैसा देतो, आनंदही देतो आणि काही काळ सुखही देतो, पण निस्वार्थी प्रेम करणाऱ्या लोकांचा सहवास हा मात्र हिरावून घेतो. त्यामुळे प्रेम माणसावर करा, पैशावर नाही, कारण पैसा आज असतो उद्या नसतो. कुलूप चावीच्या साह्याने उघडता येतं आणि हातोड्याच्या फटक्यानेही उघडता येतं, पण चावीनं उघडलेलं कुलूप हे पुन्हा पुन्हा उपयोगी पडते आणि हातोड्याने उघडलेलं कुलूप एकदाच उपयोगी पडते. त्यामुळे नात्यांची कुलपे ही रागाच्या हातोड्याने नाही तर प्रेमाच्या चावीने तोडली पाहिजेत. मनातल्या जखमेवर फुंकर घालणारा माणूस ही मनातलाच असायला पाहिजे. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहायचं, कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देतो ते न चुकता परत आपल्याकडे येतं. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजे निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकले नाहीत, आपण तर सामान्य जीवजंतू आहोत. मित्र थोडेच ठेवा, पण असे ठेवा की ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता येईल. जिथे विश्वास असतो तिथे प्रेम, आदर, आपुलकीचं नातं आणि समाधान हे सगळं काही असतं. भावकीवर जळण्यात आणि जळवण्यात जर तुम्हाला अजूनही मजा येत असेल तर तुम्ही अजूनही मोठे झालेच नाहीत. कितीही देवदेव केलं तरी कर्म चुकत नसतं. लोक आपल्या भावना कधी समजून घेत नाहीत, त्यांना फक्त त्यांचीच बाजू दिसत असते. स्वतःची काही चूक नसताना, कोणताही अपराध नसताना पदरी फक्त वाईटपणा यावे यासारखे मोठे दुःख नसते. दुसऱ्याला छळल्यावर त्यांचा तळतळाट हा कधीच वाया जात नसतो. तुम्ही माकडासारख्या कितीही उड्या मारल्या तरी तो वरचा जेव्हा पलटी मारेल तेव्हा तुम्हाला त्याचे प्रायश्चित भोगावेच लागेल. पटकन राग येण्याची सवय ही लवकरच तुम्हाला मूर्ख सिद्ध करत असते. 5 चुका करून 2 चांगली कामं एखाद्यासाठी केली म्हणजे नाती टिकत नसतात आणि असं माणसांना गृहीत धरून संबंधही टिकत नसतात. सगळ्यांना आपल्याबद्दल सगळं काही सांगत बसू नका. काही गोष्टी पडद्याआड बऱ्या असतात, नाहीतर मी सांगतो तुला आणि तू सांग गावाला असं होतं. स्वतःचं मन मारून कष्ट करणारं शरीर आणि काळजी करणारं मन म्हणजे बाप. माणसाचं वय तरुण आणि अनुभव हा म्हातारा पाहिजे. माझं चुकलं हे शब्द समोरच्याच्या काळजाला स्पर्श करतात, परंतु हे शब्द उच्चारण्यासाठी अंगी फार मोठे सामर्थ्य असावे लागते. आपण अशा समाजात राहतो जिथे सुंदरता रंगावरून, हुशारी परीक्षेतील गुणांवरून आणि आदर हा माणसाच्या पैशाकडे पाहून दिला जातो. आपण जर मनापासून दुसऱ्यासाठी प्रार्थना केली तर आपल्याला स्वतःसाठी काहीच मागण्याची गरज पडत नाही. तुमचे शांत आणि स्थिर मन हे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक लढाईचं समाधान असतं. जी गोष्ट हातातच नाही तिला मनातून सुद्धा मोकळं करा.
समजूत घालणारं कुणी भेटलं म्हणजे हुंदके वाढतात. चेहरा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. दुसऱ्याच्या वेदना आपल्या वाटण्यासाठी मुळात आपल्या मनात मायेची ऊब असावी लागते. जवळ तर सगळे असतात, पण सगळे जवळचे नसतात. काही नाती ही भाड्याच्या घरासारखी असतात, कितीही जपले तरी आपली होत नाहीत. कधी कधी काही चुकीची माणसं ही खऱ्या आयुष्याचा अर्थ सांगून जातात. शांतता खूप मोठी ताकद असते, ती फक्त योग्य जागी वापरली पाहिजे. संवाद हे नात्याचं आयुष्य वाढवत असतं. ओंजळीत मावेल तेवढं भरावं, सोडण्यापूर्वी वाटण्यास शिकावं. पंगत चुकली तर एक वेळची भाकर चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशा बदलते. म्हणून संगत चांगल्याचीच करा. सोबतीचा प्रवास हा कितीही चांगला असला, कितीही सुंदर असला तरी कोणत्या तरी एका वळणावर आपला मार्ग मोकळा करावा लागतो. नात्याला खोट्याची वाळवी लागली की नात्याचा पाया हळूहळू खचायला सुरुवात होते. संगत ही चांगल्या माणसांचीच करा, कारण जगात घडवणारे कमी आणि बिघडवणारे जास्त असतात. काही लोक दुसऱ्याच्या वाईट परिस्थितीवर चवीने चर्चा करतात, पण त्यांच्या चांगल्या परिस्थितीवर चर्चा करताना मात्र हात आखडता घेतात. रागाला आवरता आलं की नात्याला सावरता येतं. आजकाल लोक स्वतःच्या दुःखाने कमी आणि दुसऱ्याच्या सुखाने जास्त त्रस्त असतात. ज्यांच्याकडे चांगला मित्र आहे त्याला या जगातील कोणत्याही आरशाची गरज पडत नाही. मनातलं बोलायला धाडस लागतं, पण न बोलता मनातलं ओळखायला खऱ्या प्रेमात पडावं लागतं. प्रत्येक वेळी बायकोची चूक तीच लोकं काढतात ज्यांना बाहेरच्यांना आपलं मानायला जास्त आवडतं. खराब वेळ ही काही वेळासाठी असते, पण त्यातून मिळालेला धडा हा आयुष्यभरासाठी असतो. माणसाने इतकं पण स्वार्थी नसावं, गरज संपली म्हणून आधार दिलेल्या काठीला पण विसरून जावं. आपण कोणावर तरी प्रेम करणं यापेक्षा आपल्यावर कुणीतरी प्रेम करणं ही भावना खरंच खूप छान असते. सगळ्यांनाच प्रेम करणारी माणसे भेटतात असं नाही. आपल्यावर प्रेम करणारी, काळजी करणारी व्यक्ती सोबत असेल तर कुठल्याही संकटाची काळजी करण्याची गरज लागत नाही. म्हणून तुमच्यासोबत अशी व्यक्ती असेल तर तिला दुखवू नका. खूप नशीब लागतं आपल्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती भेटायला, आणि ते खूप थोड्या लोकांच्या नशिबात असतं. गरजेपेक्षा जास्त ओझं घेऊन जाणारा माणूस शेवटी बुडतोच. मग ते ओझं वस्तूंचं असो, गर्वाचं असो किंवा अभिमानाचं असो.
आयुष्यात कोणावर विश्वास किंवा प्रेम या दोन्ही गोष्टी अति झाल्या की त्याची माती होते. सराव तुम्हाला बळकट बनवतो, दुःख तुम्हाला माणूस बनवते, अपयश तुम्हाला विनम्र बनवते, यश तुमच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वास तुम्हाला पुढे चालण्याची प्रेरणा देत असतो. इतरांच्या आणि स्वतःच्याही भावनांशी खेळू नका. स्पष्ट बोलून मोकळे व्हा. केवळ कौतुक होते म्हणून जगत असाल तर केव्हाही आपटण्याची शक्यता आहे. आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची इच्छा असेल तर कोण आलं आणि कोण गेलं याकडे लक्ष केंद्रित करू नका. एका कणखर व्यक्तीत विस्कळीत झालेल्या आयुष्याला नवी उभारी देण्याची क्षमता असते. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे, जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं उत्तर असतं. सुंदर नातं काय असतं? कितीही गैरसमज झाले किंवा कितीही राग आला तरीही थोड्याच अवधीमध्ये सर्व माफ करून पूर्ववत होत असतं, ते असतं सुंदर नातं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.